पृथ्वीवर लाखो झाडं आहेत, पण काही झाडे अशी आहेत जी फक्त झाडे नाहीत तर जिवंत रहस्यांसारखी आहेत की उंच की ते ढगांना स्पर्श करतात. काही इतकी जुनी की त्यांनी मानवी इतिहास घडताना आणि कोसळताना पाहिला आहे आणि काही तर इतकी विचित्र आहेत की वैज्ञानिकांनी सुद्धा त्यांना पाहून डोकं धरलं आहे. आज आपण तुम्हाला घेऊन जाणार आहोत झाडांच्या अशा रहस्यमय आणि थरारक दुनियेत, जिथे प्रत्येक झाडामागे एक वेगळीच कहाणी आहे, काही भीतीदायक, काही थक्क करणाऱ्या आणि काही अगदी जादुई. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ज्या झाडांबद्दल तुम्ही जाणून घेणार आहात ती कदाचित मानवी कल्पनाशक्तीच्याही पलीकडची असतील. Number 10, General Sherman tree, जगातील सर्वात विशाल झाड. कधी तुम्ही असं झाड पाहिलं आहे का जे गगनचुंबी इमारती इतकं उंच आणि हजारो वर्ष जुने आहे? हेच आहे General Sherman ट्री, जे जगातील सर्वाधिक आकाराने मोठं जिवंत झाड मानलं जातं. हे झाड अमेरिकेतील कॅलिफोर्निया राज्यातल्या सेक्वॉया नॅशनल पार्कमध्ये आहे आणि त्याच्या अफाट आकारासाठी संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. General Sherman ट्री हे जायंट सेक्वॉया प्रजातीचं झाड आहे. याच्या काही खास वैशिष्ट्यांकडे पाहूया. याची उंची 83.8 मीटर आहे. याचा तणा 11 मीटर रुंद आहे. याचं वय 2200 ते 2700 वर्षांदरम्यान असल्याचा अंदाज आहे. हे जगातील सर्वात जड झाड मानलं जातं. याचं वजन सुमारे 2100 टन आहे. या झाडाचं नाव जनरल विलियम टेकम्से शर्मन यांच्या सन्मानार्थ ठेवलं गेलं, जे अमेरिकेच्या गृहयुद्धात उत्तरेकडील फौजांचे प्रसिद्ध सेनापती होते. 1879 मध्ये जेम्स वुल्वर्टन नावाच्या व्यक्तीने या झाडाला हे नाव दिलं. General Sherman ट्रीचं तण इतकं जाड आणि मजबूत आहे की ते आग आणि कीटकांपासून नैसर्गिकरित्या संरक्षित राहतं. याच्या फांद्या 40 मीटरपर्यंत लांब असू शकतात, ज्या स्वतंत्र झाडासारख्या दिसतात. जरी हे झाड हजारो वर्ष टिकून आहे, तरी आज त्याला हवामान बदल आणि वन्याग यांचा धोका निर्माण झाला आहे. अलीकडील काळात या झाडाला जंगलातील आगीपासून वाचवण्यासाठी विशेष अग्निरोधक कव्हर लावण्यात आलं होतं. General Sherman ट्री हे केवळ एक झाड नाही, तर प्रकृतीचा एक अद्भुत इतिहास आहे, जो आपल्याला प्रकृतीचं सामर्थ्य आणि सहनशक्ती शिकवतो. अशा झाडांची संरक्षण हे आपल्या भविष्यासाठी अत्यावश्यक आहे. नंबर 9, Baobab tree, आफ्रिकेतील जीवनदायी झाड. कधी तुम्ही असं झाड पाहिलं आहे का जे वरून पाहता जणू उलट उगवलेलं वाटतं, ज्याच्या फांद्या जणू मुळांसारख्या दिसतात? हेच आहे Baobab ट्री, ज्याला tree of life, जीवनाचं झाड म्हटलं जातं. हे झाड आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि मॅदागास्कारमध्ये आढळतं आणि याचा अनोखा आकार आणि उपयोगी गुणधर्म यासाठी ते प्रसिद्ध आहे. Baobab ट्रीची सर्वात विलक्षण गोष्ट म्हणजे त्याचा अत्यंत जाड खोड. जरी याची उंची 5 ते 30 मीटर असते, तरी त्याचा खोडाची परिघ 50 मीटरपर्यंत जाऊ शकतो. हे झाड 1000 ते 5000 वर्षांपर्यंत जगू शकतं. याला अपसाईड डाऊन ट्री असंही म्हणतात, कारण कोरड्या हंगामात याच्या सर्व पानं झडतात आणि याच्या जाडजूड फांद्या शुष्क कोरड्या मुळांसारख्या दिसतात, जणू हे झाड उलट उगवलेलं आहे.
हे झाड फक्त भव्यच नाही, तर एक नैसर्गिक जलसाठा देखील आहे. त्याचा खोड आणि साल पाण्याचा साठा करू शकतात, ज्यामुळे कोरड्या भागात राहणाऱ्या लोकांना आणि प्राण्यांना पाणी मिळतं. याच्या पानांचा, फळांचा आणि सालीचा उपयोग अन्न आणि औषध म्हणून होतो. बाओबॅब फळाला सुपरफ्रूट असं म्हटलं जातं, कारण त्यात व्हिटॅमिन सी, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. त्यापासून आरोग्यदायी पेय, औषधं आणि सौंदर्य प्रसाधनं तयार केली जातात. जरी हे झाड हजारो वर्षांपासून पृथ्वीवर आहे, तरी आज हवामान बदल आणि मानवी हस्तक्षेपामुळे यांची संख्या कमी होत आहे. अनेक प्राचीन बाओबॅब झाडं अलीकडच्या वर्षांत सुकून गेली आहेत. आज अनेक संस्था आणि शास्त्रज्ञ हे झाड वाचवण्यासाठी आणि बाओबॅब वृक्षारोपण वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आपण जर हे नैसर्गिक चमत्कार जपले, तर ते पुढच्या पिढ्यांसाठीही जीवनदायी ठरतील. Number 8, president tree. अमेरिकेतील सर्वात ताकदवान आणि दिग्गज झाड. आपण कधी असं झाड पाहिलं आहे का जे एखाद्या भव्य महालासारखं दिसतं? हेच आहे प्रेसिडेंट ट्री, जे अमेरिकेच्या कॅलिफोर्निया राज्यात आहे आणि जगातील सर्वात भव्य झाडांपैकी एक मानलं जातं. प्रेसिडेंट ट्री हे जायंट सेक्वॉया या प्रजातीचं झाड आहे. याची उंची 247 फूट असून याचं खोड 27 फूट जाड आहे. पण याची खरी विशेषता म्हणजे हे झाड सुमारे 3200 वर्षे जुने आहे. म्हणजेच हे झाड अनेक प्राचीन संस्कृतींच्या उदय अस्ताचं साक्षीदार राहिलं आहे. या झाडाचं नाव 1923 मध्ये अमेरिकेचे राष्ट्रपती वॉरेन जी. हार्डिंग यांच्या सन्मानार्थ प्रेसिडेंट ट्री असं ठेवण्यात आलं. हे झाड सेक्वॉया नॅशनल पार्क, कॅलिफोर्निया येथे आहे आणि जगातील सर्वात मोठ्या झाडांमध्ये याची चौथी रँक आहे. प्रेसिडेंट ट्री केवळ उंचीमुळेच प्रसिद्ध नाही, तर त्याच्या शाखा आणि पानांचं घनतेचं प्रमाण इतकं आहे की हे झाड सर्वात जास्त पानं असलेल्या सेक्वॉया झाडांपैकी एक मानलं जातं. यावर 2 अब्जाहून अधिक पानं आहेत. इतकं भव्य असूनही हे झाड पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हे झाड दरवर्षी टनांनी कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं आणि मोठ्या प्रमाणात प्राणवायू तयार करतं, ज्यामुळे हे हवामान संतुलन राखण्यात मदत करतं. जरी हे झाड अनेक वादळं, हिमवृष्टी आणि नैसर्गिक आपत्ती झेलून तग धरून उभं आहे, तरी आज याला हवामान बदल, जंगलातील आगी आणि पर्यावरणीय असमतोल यामुळे धोका निर्माण झाला आहे. शास्त्रज्ञ आणि पर्यावरणतज्ज्ञ या झाडाचं रक्षण करण्यासाठी आणि त्याचं महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सतत प्रयत्नशील आहेत. प्रेसिडेंट ट्री हे केवळ एक झाड नाही, तर आपल्या ग्रहाच्या नैसर्गिक वारशाचं एक जिवंत प्रतीक आहे. Number 7, genesis tree. पृथ्वीवरील सर्वात प्राचीन झाडांपैकी एक. आपणास माहीत आहे का की पृथ्वीवर अशी झाडं आहेत जी हजारो वर्षे जुनी आहेत? असंच एक रहस्यमय आणि ऐतिहासिक झाड आहे जेनेसिस ट्री, ज्याला पृथ्वीवरील सर्वात प्राचीन जिवंत झाडांपैकी एक मानलं जातं. जेनेसिस ट्री हे ब्रिसलकोन पाइन या प्रजातीचं झाड आहे, जे उत्तर अमेरिकाच्या पश्चिमेकडील पर्वतीय भागांमध्ये आढळतं. या झाडाचं वय 4000 ते 5000 वर्षांदरम्यान मानलं जातं. हे झाड कठीण हवामानातही तग धरून राहतं, हीच याची इतर झाडांपासून वेगळी ओळख आहे. जेनेसिस ट्री केवळ जुनेच नाही, तर याच्या खोडावरील गाठी आणि वर्तुळ पृथ्वीच्या हवामानाच्या इतिहासाची माहिती मिळवण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. शास्त्रज्ञ या झाडाचा अभ्यास करून हजारो वर्षांपूर्वीचे हवामान चक्र आणि पर्यावरणीय बदल समजून घेतात.
जेनेसिस ट्री ही मोजक्या अद्याप जिवंत असलेल्या विशेष झाडांपैकी एक आहे. याच्यासारखीच इतर प्रसिद्ध झाडं म्हणजे मथ्युझला आणि प्रमिथियस, जी जगातील सर्वात जुन्या झाडांमध्ये गणली जातात. जरी जेनेसिस ट्री अनेक नैसर्गिक आपत्तींना तोंड देत आलेला आहे, तरीही आज याला हवामान बदल, जंगलातील आगी आणि मानवी हस्तक्षेप यामुळे धोका निर्माण झाला आहे. शास्त्रज्ञ आणि पर्यावरण तज्ज्ञ या झाडाच्या संरक्षणासाठी प्रयत्नशील आहेत. आजच्या काळात अशा प्राचीन झाडांचे संरक्षण करणे अत्यंत गरजेचं आहे. जेनेसिस ट्री सारखी झाडं केवळ इतिहासाचा भाग नाहीत, तर ती आपल्याला पृथ्वीच्या प्राचीन वारशाशी जोडून ठेवतात. नंबर 6, आर्बोल डेल टुले, जगातील सर्वात जाड झाड. आपण कधी असं झाड पाहिलं आहे का जे इतकं जाड आहे की शेकडो लोक एकत्र येऊनही ते झाड पूर्णपणे भोवती धरू शकत नाहीत? हे झाड म्हणजे आबॉल डेल टुले, ज्याला जगातील सर्वात जाड झाड मानलं जातं. हे मेक्सिकोतील सांता मारिया डेल तुले शहरात आहे आणि याची जाडी इतकी जबरदस्त आहे की पाहणारे थक्क होतात. या झाडाचं वैज्ञानिक नाव आहे टॅक्सोडियम म्युक्रोनेटम, ज्याला मॉन्टेझुमा सायप्रस असंही म्हणतात. हे झाड सुमारे 2000 ते 3000 वर्षांपूर्वीचं असल्याचं मानलं जातं. याची सर्वात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे याचा खोड, ज्याची परिघ सुमारे 137 फूट आहे आणि याचा त्रिज्या सुमारे 46 फूट आहे. शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की आबॉल डेल टुले इतकं जाड असण्याचं कारण म्हणजे हे एका बीजातून नाही, तर त्याच्या अनेक मुळांनी एकत्र येऊन हा झाडाचा खोड तयार केल्यामुळे झाला आहे. स्थानिक लोक या झाडाला पवित्र मानतात. काही परंपरांनुसार हे झाड अझटेक संस्कृतीपूर्व काळापासून अस्तित्वात आहे आणि देवतांचा आशीर्वाद लाभलेलं मानलं जातं. जरी हे झाड अजूनही भक्कमपणे उभं आहे, तरीही हवामान बदल आणि पाण्याच्या पातळीत घट यामुळे याला धोका होऊ शकतो. याच्या मुळ्या खूप खोलवर जातात आणि जर याला योग्य पाण्याचा पुरवठा झाला नाही, तर हे झाड सुकू शकतं. आज मेक्सिकन सरकार आणि स्थानिक समुदाय हे झाड वाचवण्यासाठी सतत प्रयत्नशील आहेत. याला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्तावही देण्यात आला आहे, जेणेकरून पुढच्या पिढ्यांनाही हे अद्भुत नैसर्गिक आश्चर्य पाहता येईल. नंबर 5, मंकी पॉड ट्री, निसर्गाची एक अनोखी छत्री. हे आहे मंकी पॉड ट्री, ज्याला रेन ट्री असंही म्हणतात. हे झाड आपल्या प्रचंड आकार आणि घनदाट फांद्यांमुळे प्रसिद्ध आहे. मंकी पॉड ट्रीची उंची 80 ते 100 फूट पर्यंत जाऊ शकते आणि याच्या फांद्या 130 ते 200 फूट पर्यंत पसरू शकतात. याचं वैज्ञानिक नाव आहे समनेया समन आणि हे मुळात दक्षिण व मध्य अमेरिकामध्ये आढळतं, पण आता हे जगभरात लावलं जातं. थायलंडमधील कांचनाबुरी भागात एक प्रचंड मंकी पॉड ट्री आहे, जे इतकं मोठं पसरलेलं आहे की त्याच्या सावलीत जवळपास अर्धा फुटबॉल मैदान मावू शकतं. हे झाड जवळपास 100 वर्षांचं आहे आणि याला पाहण्यासाठी लोक दूरदूरून येतात. याला रेन ट्री असं म्हटलं जातं कारण पावसात किंवा रात्री याची पानं बंद होतात, ज्यामुळे सावली कमी होते आणि जमिनीतली आर्द्रता टिकून राहते. ही खासियत याला इतर झाडांपेक्षा वेगळं बनवते. हे झाड केवळ सुंदरच नाही, तर पर्यावरणासाठीही खूप फायदेशीर आहे. याची सावली खूप घनदाट असते, ज्यामुळे हे गरम हवामानात थंडावा आणि आराम देते. याचे बिया, फुलं आणि पानं जनावरांसाठी आहाराचं काम करतात. मंकी पॉड ट्रीची लाकूड खूप मजबूत आणि टिकाऊ असते. यापासून फर्निचर, हस्तकला वस्तू आणि सजावटी साहित्य बनवलं जातं.
याचं लाकूड गडद आणि सुंदर रंगाचं असल्यामुळे ते कारागिरांमध्ये खूप लोकप्रिय आहे. जरी हे झाड वेगानं वाढणारं असलं आणि अनेक देशांमध्ये लावलं जात असलं, तरीही अति जंगलतोड आणि शहरीकरणामुळे यांची संख्या हळूहळू कमी होत आहे. आज अनेक देशांमध्ये मंकीपॉड ट्रीचं संरक्षण करण्यासाठी आणि अधिक प्रमाणात लागवड करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, जेणेकरून याची नैसर्गिक शोभा आणि पर्यावरणीय लाभ टिकवून ठेवता येतील. नंबर 4, मेनारा ट्री, जगातील सर्वात उंच उष्णकटिबंधीय झाड. कधी तुम्ही असं झाड पाहिलं आहे का जे 100 मीटरपेक्षा जास्त उंच असेल? जगातील सर्वात उंच उष्णकटिबंधीय झाडाचं नाव आहे मेनारा ट्री, जे मलेशियाच्या बोर्निओ बेटाच्या घनदाट पर्जन्यवन जंगलांमध्ये आढळतं. याची उंची 100.8 मीटर आहे, म्हणजेच हे सुमारे 30 मजली इमारती एवढं उंच आहे. मेनारा ट्रीला 2018 मध्ये वैज्ञानिकांनी शोधलं, जेव्हा ते बोर्निओमधील डॅनम व्हॅली कन्झर्वेशन एरियामध्ये झाडांची उंची मोजण्यासाठी ड्रोन आणि लेझर तंत्रज्ञान वापरत होते. याच्या उंचीनं ते जगातील सर्वात उंच उष्णकटिबंधीय झाड बनलं. मेनारा ट्री हे येलो मेरांटी प्रजातीचं झाड आहे, जे उष्णकटिबंधीय पर्जन्यवनी जंगलांमध्ये आढळतं. हे झाड केवळ उंचीतच नाही, तर त्याच्या मजबूत मुळांमुळे आणि लांब शाखांमुळे जोरदार वाऱ्यांनाही तोंड देत स्थिर राहू शकतं. हे विशालकाय झाड फक्त आपल्या उंचीमुळेच खास नाही, तर ते पर्यावरणासाठीही खूप महत्त्वाचं आहे. मेनारा ट्री आणि अशा प्रकारची पावसाळी जंगलातील इतर झाडं कार्बन डायऑक्साईड शोषून घेऊन पृथ्वीचं तापमान नियंत्रित करण्यात मदत करतात. जरी सध्या मेनारा ट्री संरक्षित क्षेत्रात आहे, तरी जंगलतोड आणि हवामान बदल यांसारखी संकटं अशा दुर्मिळ झाडांसाठी मोठा धोका बनू शकतात. जर पावसाळी जंगलांचं संरक्षण केलं गेलं नाही, तर हे अद्भुत नैसर्गिक चमत्कार हळूहळू नष्ट होऊ शकतात. मेनारा ट्रीसारख्या झाडांचं रक्षण करण्यासाठी आज अनेक वनसंवर्धन कार्यक्रम आणि जनजागृती मोहिमा राबवल्या जात आहेत. वैज्ञानिक अशा झाडांचं रक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या महत्त्वाबद्दल लोकांना माहिती देण्यासाठी कार्यरत आहेत. नंबर 3, Giant Bamboo, जगातील सर्वात उंच गवताचं रोप. तुम्हाला माहीत आहे का की बांबू हा खरा तर गवताचाच एक प्रकार आहे आणि Giant Bamboo हे जगातील सर्वात उंच गवत मानलं जातं, ज्याची उंची 30 ते 40 मीटर पर्यंत जाऊ शकते. Giant Bamboo अनेक प्रजातींमध्ये आढळतो, ज्यात डेंड्रोकॅलमस जायगॅन्टियस, ग्वादुआ अँगस्टिफोलिया आणि फिलोस्टाचीज एड्युलाइज या प्रमुख आहेत. हे प्रामुख्याने आशिया, दक्षिण अमेरिका आणि आफ्रिकाच्या उष्णकटिबंधीय जंगलांमध्ये आढळतात. बांबू हा पृथ्वीवरील सर्वात वेगाने वाढणाऱ्या वनस्पतींपैकी एक आहे. काही प्रजाती तर दररोज 1 मीटरपर्यंत वाढू शकतात. हीच गोष्ट त्याला एक शाश्वत संसाधन बनवते. बांबू फक्त जंगलाची शोभा वाढवत नाही, तर त्याचा उपयोग बांधकाम, फर्निचर, कागद, कापड, जैव इंधन आणि अन्नपदार्थांमध्येही केला जातो. अनेक आशियाई देशांमध्ये जायंट बांबूचा वापर घरं बांधण्यासाठी आणि पूल उभारण्यासाठी केला जातो. Giant Bamboo पर्यावरणासाठीही अत्यंत फायदेशीर आहे. हे इतर झाडांपेक्षा 30% अधिक ऑक्सिजन उत्सर्जित करतं आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेऊन प्रदूषण कमी करतं. याशिवाय याच्या मुळ्या मातीची धूप थांबवतात आणि पाण्याच्या साठवणुकीत मदत करतात. मात्र जगभर चाललेल्या जंगलतोडीमुळे जायंट बांबूचे जंगलही संकटात सापडले आहेत. अतिरिक्त तोड आणि हवामान बदलामुळे याच्या परिसंस्थेवर वाईट परिणाम होऊ शकतो.
आज जगभरात जायंट बांबूची लागवड वाढवली जात आहे, जेणेकरून तो पर्यावरणासाठी एक हरित पर्याय ठरू शकेल. अनेक देशांमध्ये आता बांबूपासून बनवलेली घरं, कागद आणि फर्निचर हे प्लास्टिक आणि लाकडाचे पर्यावरणपूरक पर्याय म्हणून स्वीकारले जात आहेत. नंबर 2, थिम्मम्मा मर्रीमनू, जगातील सर्वात मोठं झाड. तुम्ही कधी असं झाड पाहिलं आहे का जे एकटं असूनही संपूर्ण जंगल वाटावं? एक असं झाड ज्याच्या मुळ्या अनेक एकरांपर्यंत पसरलेल्या आहेत. आज आपण भारताच्या आंध्र प्रदेशात जाणार आहोत, जिथं आहे थिम्मम्मा मर्रीमनू, जगातील सर्वात मोठं विस्तारलेलं झाड. थिम्मम्मा मर्रीमनू हे एक वटवृक्ष आहे, ज्याच्या फांद्या इतक्या पसरलेल्या आहेत की हे झाड 5 एकरांहून अधिक क्षेत्र व्यापून आहे. हे झाड जगातील सर्वात मोठं सिंगल ट्री कॅनोपी मानलं जातं. या झाडाचं नाव थिम्मम्मा नावाच्या एका स्त्रीवरून ठेवण्यात आले आहे, ज्या 15व्या शतकात राहत होत्या. असं सांगितलं जातं की त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांनी त्या ठिकाणी सती प्रथेअंतर्गत आत्मदाह केला. त्यांच्या भक्ती आणि त्यागाच्या स्मरणार्थ तिथं हा वटवृक्ष उगम पावला आणि आज तो एका विशाल जंगलाच्या रूपात उभा आहे. या झाडाच्या फांद्या इतक्या पसरलेल्या आहेत की हे एक नैसर्गिक छत्रीसारखं दिसतं. त्याच्या फांद्या हळूहळू जमिनीत शिरून मुळे तयार करतात, ज्यामुळे हे झाड अजूनही वाढत आहे. याच्यामुळे आजही याचा विस्तार चालू आहे. थिम्मम्मा मर्रीमनूला 1989 मध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये जगातील सर्वात मोठं विस्तारलेलं झाड म्हणून नोंदवण्यात आलं होते. हे झाड केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचं नाही, तर धार्मिक दृष्टिकोनातूनही खूप पूज्य मानलं जातं. असं मानलं जातं की इथे संतानप्राप्तीची इच्छा असलेले लोक येऊन प्रार्थना करतात आणि त्यांची मनोकामना पूर्ण होते. जर तुम्हाला हे अद्भुत झाड पाहायचं असेल तर तुम्हाला आंध्र प्रदेशमधील अनंतपूर जिल्ह्यातल्या कडिरी शहराजवळ यावं लागेल. हे ठिकाण भारतीय संस्कृती आणि निसर्गाचं एक सुंदर संगम आहे. हे झाड आजही हळूहळू पसरत आहे. याच्या खाली बसल्यावर तुम्हाला एखाद्या जंगलात असल्यासारखं वाटेल, पण हे संपूर्ण जंगल फक्त एकाच झाडाचा भाग आहे. नंबर 1, हायपेरियन ट्री, जगातील सर्वात उंच झाड. हे काही साधं झाड नाही, तर पृथ्वीवरील सर्वात उंच जिवंत झाड आहे. याचं नाव आहे हायपेरियन, एक रेडवूड झाड जे अमेरिकेतील कॅलिफोर्नियाच्या दाट जंगलांमध्ये लपलेले आहे. हायपेरियन हे कोस्ट रेडवूड या प्रजातीचे झाड आहे, ज्याची उंची 379.7 फूट आहे. हे कोणत्याही 35 मजली इमारतीपेक्षा जास्त उंच आहे. 25 ऑगस्ट 2006 रोजी दोन निसर्गप्रेमी संशोधक क्रिस ॲटकिन्स आणि मायकेल टेलर यांनी रेडवूड नॅशनल पार्कच्या दाट जंगलात हे झाड शोधून काढले. जेव्हा त्यांनी याची उंची मोजली तेव्हा हे झाड जगातील सर्वात उंच झाडांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आले. हायपेरियन केवळ उंचीच्या बाबतीतच खास नाही, तर हे हजारो वर्ष जुने असण्याची शक्यता आहे. हे रेडवूड जंगलांतील त्या मोजक्या झाडांपैकी एक आहे जे अनेक शतकांपासून जिवंत आहेत. हे इतकं अनोखं झाड आहे तरीसुद्धा तुम्ही ते पाहायला जाऊ शकत नाही. याचं कारण आहे नैसर्गिक सुरक्षा. सरकारने हायपेरियनच्या स्थानाची माहिती गुप्त ठेवली आहे, जेणेकरून कोणी त्याला नुकसान पोहोचवू नये. कॅलिफोर्निया सरकार आणि नॅशनल पार्क सर्व्हिसने या भागाचं संरक्षण केले आहे. हायपेरियनच्या सुरक्षेसाठी तिथे जाण्यावर $5,000 पर्यंतचा दंड आणि 6 महिन्यांची जेल होऊ शकते.
तर हे होते जगातले सर्वात गूढ आणि अद्भुत झाडे. निसर्गाची अशी करामत जी आपल्याला शिकवते की जीवन केवळ बाह्य रूपात नाही, तर त्याच्या गाभ्यातही खूप काही दडलं आहे. या झाडांनी सिद्ध केलं आहे की निसर्गात आजही आपल्याला चकित करण्याची अफाट ताकद आहे, फक्त गरज आहे ती त्याला जवळून समजून घेण्याची. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, असेच अतिशय रोचक आणि आश्चर्यकारक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.